मातीमुळे आजार दूर होतात? हो, म्हणजे एक जबरदस्त आजार दूर करणारं सायन्स आहे. गंमत माहिती आहे तुम्हाला? आपलं शरीर म्हणजे आपण जेवढं तोंडानं खातो ना, त्यापेक्षा जास्त अन्न उन्हातून घेतं, त्यापेक्षा जास्त पाणी हवेतील आर्द्रतेतून घेतं आणि त्यापेक्षा जास्त श्वसन ते हवेतून करतं. त्याचप्रमाणे मातीतून आणि पाण्यातून सुद्धा आपल्या त्वचेमार्गे अन्न आणि पाण्याचं शोषण होतं. मातीतील खनिजे शरीर शोषून घेतं, त्यावेळी अनेक प्रकारच्या त्वचा विकारांना दूर सारतं. त्याचसोबत अजून एक महत्त्वाची आजकाल जी निर्माण झालेली समस्या आहे ना, ती ॲलर्जी, त्वचेची ॲलर्जी. मातीत खेळल्याने, मड थेरपी केल्याने, अंगाला माती लावून नंतर पोहण्याने ही ॲलर्जी पूर्णतः जाऊ शकते. अंगाला चिखल लावून केलेली मड थेरपी नक्की अनुभवली असेल, पण निसर्गाच्या वातावरणात पूर्णपणे मिसळून अंगाला माती जिरवणारी मड थेरपी तुम्ही कधी अनुभवली का?